श्री भैरवनाथांची महिमा अपार आहे, माया साऱ्या जगतावरी. अवतार कार्य सांगण्यास सज्ज झाली ही पुण्यभूमी चाकण नगरी. तमाम भाविक भक्तांना कळविण्यात अत्यानंद वाटतो की श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ चाकण यांच्या विद्यमाने श्री भैरवनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त शुक्रवार दिनांक सतरा मे ते गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सतरा मे ते एकवीस मे दरम्यान सायंकाळी साडेसहा ते नऊ या वेळेत श्री भैरवनाथ मंदिर, सुभाष चौक, चाकण येथे साकारला जात आहे महाराष्ट्रातील पहिला अभूतपूर्व कथाप्रयोग श्री भैरवनाथ महाराजांची कथा. सादर करते विश्वविक्रमी कथाकार श्री बाजीराव महाराज बांगर. दिनांक बावीस मे रोजी सकाळी नऊ ते अकरा दरम्यान काल्याची कीर्तन संपन्न होणार आहे. कीर्तन समाप्तीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी पहाटे पाच वाजता श्री भैरवनाथ महाराजांचा अभिषेक व पूजा. सकाळी नऊ वाजता महात्मा फुले मार्केट यार्ड पासून देवीची हारतुरे व मांडव डहाळे मिरवणूक संपन्न होणार आहे. सायंकाळी सहा वाजता श्री भैरवनाथ मंदिर येथून श्री भैरवनाथांची पालखी छबिना मिरवणूक वाजत गाजत संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी श्री भैरवनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त आयोजित या सर्व कार्यक्रमामध्ये बहुसंख्येने उपस्थित राहून देवाचा आशीर्वाद प्राप्त करावा ही श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ चाकण यांच्या वतीने आग्रहाची नम्र विनंती. धन्यवाद. धन्यवाद.
हे भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.